राम शिंदे सरांच्या टीकेला आम्ही तर काही सिरियसली कधी घेत नसतो त्यांच्या टीकेमध्ये न भावना असतात न अभ्यास असतो त्यामुळे त्यांनी टीका केली आणि त्याला मी उत्तर दिलं पाहिजे असं मला तरी वाटत नाही कदाचित तुम्ही सगळेजण त्यांच्या पदाकडे बघता पण ती व्यक्ती कशी आहे हे मी फार जवळून बघितलेली आहे लोकांनी बघितलेली आहे त्यामुळे त्यांच्या पर्सनल एखाद्या टीकेला मी उत्तर देणार नाही फक्त एकच राम शिंदे सरांना मी विचारतो की जेव्हा दोन हजार चोवीसचं इलेक्शन होत होतं तेव्हा एका हॉटेलमध्ये पैशाची बॅग घेऊन तुमच्या परिचयाचं कोण व्यक्ती तिथं डान्स करत होतं हे मात्र लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सांगावं मी माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये काय करेल कसं करेल कोणावर डान्स करेल करेल नाही करेल हा माझा व्यक्तिगत विषय आहे सभापती पद जे तुमच्याकडे आहे त्या पदाचा कुठेतरी महाराष्ट्राची गरिमा राखण्यासाठी नाहीतर महाराष्ट्राच्या हितासाठी काहीतरी करण्यासाठी त्या पदाचा उपयोग करावा आणि महाराष्ट्र बाजूला ठेवूया पण मतदारसंघामध्ये असणारी आमची जी एम आय डी सी जी तुम्ही मुद्दामून रोखली आहे त्या पदाचा उपयोग करून ती एम आय डी सी तरी तुम्ही आणावी अशी विनंती त्या ठिकाणी मी राम शिंदे सरांना करतो एक तर नगर परिषदेचं इलेक्शन जेव्हा जामखेडचं सुरू होतं त्यावेळेस सूर्यकांत नाना मुरे हे जे पदाधिकारी आहेत आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी टीका केली पण ती टीका पदावर नाही केली राम शिंदे सरांवर त्या ठिकाणी केली पण ती टीका करत असताना जर इतर जे सर्व एम एल सी आहेत आमदार त्यांचं मन दुखावलं असेल तर मी स्वतः त्या सर्व एम एल सींची मी माफी मागतो पण तिथं तुम्ही बघत असताना भावनेच्या भरात सुरेखा नाना बोलले असले तरी त्यांनी पदावर कुठे टीका केलेली नाही त्यांनी टीका करत असताना राम शिंदे सरांवर केले एक तर नगर परिषदचं इलेक्शन सुरू होतं ते इलेक्शन सुरू असताना चार चार पोलिसांच्या गाड्या घेऊन राम शिंदे सर त्या मतदारसंघामध्ये का फिरत होते असा प्रश्न नानाचाही होता आणि माझा सुद्धा त्या ठिकाणी आहे त्याच्याच बरोबर ते इलेक्शन रंगलं होतं आमच्या बाजूला उमेदवार देत असताना सामान्य परिवारातले उमेदवार आम्ही दिले पण राम शिंदे सरांनी त्यांच्या पक्षातून अशा लोकांना तिथं संधी दिली होती की काही गुंड होते काल परवा त्यांचाच उमेदवार होता त्यांचे एक पती हे एका महिलेला प्रेशराईज करत होते आणि दुर्दैवाने ती कला केंद्रातल्या महिलेने तिथं आत्महत्या केली एक असा उमेदवार एका घरामध्ये त्यांनी उमेदवारी दिली जी प्रॉस्टिट्यूशनच्या व्यवसायामध्ये त्या कार्यकर्त्या सावकार दोन आहेत त्यामुळे नाना नाही नाहीतर आम्ही जी टीका करत होतो ती राम शिंदे सरांवर व्यक्ती म्हणून करत होतो पदावर त्या ठिकाणी कुठेही करत नव्हतं आणि माझा एक प्रश्न असा आहे की हा महाराष्ट्रामध्ये अनेक महत्वाचे विषय आहेत ते विधान परिषदेमध्ये चर्चेत यायला पाहिजे होते पण ते चर्चेत नाही येता असं झालंय हर्ट झालाय या व्यक्तीचा राम शिंदे सरांचा आणि मग कुठंतरी कोणातरी सांगून हक्कभंग तुम्ही आणता म्हणजे गल्लीतली भांड ही आपल्या विधान परिषदेमध्ये जर चर्चेत येणार असतील तर उद्या जाऊन इलेक्शनच्या काळामध्ये एकामेकांच्या विरोधात आपण काही बोललो ते जर विधान परिषदेमध्ये पंचेचाळीस मिनिटं चर्चा झाली का जास्त वेळ चर्चा झाली अरे चर्चा करायचं असेल तर इतर मुद्दे आहेत ना बेरोजगारीवर चर्चा करा महिला अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढतात त्याच्यावर तुम्ही चर्चा करा इतर काही महत्वाचे विषय जे, जे कॉन्ट्रॅक्टर भरतीचे विषय त्याच्यावर तुम्ही चर्चा करा पण गल्लीतल्या गोष्टी जर तुम्ही विधान परिषदेमध्ये हो त्या ठिकाणी जर तुम्ही घेणार असाल तर मला असं वाटतं हे चुकीचं आहे त्यामुळे राम शिंदे सरांनी सुद्धा त्या पदावर जर तुम्ही बसला असाल तुम्ही वागता कसं तुम्ही बोलता कसं कशा पद्धतीने तुम्ही टीका करता संविधानाच्या विरोधात जाऊन तुम्ही इथं टीका दोन दिवसापूर्वी त्या ठिकाणी तुम्ही केली तर तुम्ही त्या पदाची गरिमा जर राखली तर कार्यकर्ते नाहीतर पदाधिकारी तुमच्याबद्दल बोलत असताना आदराने त्या ठिकाणी बोलू शकतात विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत त्यांना तुम्ही बघितलं का राजकीय टीका करताना कुठं जाऊन वायपाट काहीतरी बोलताना नाहीतर फौज फाटा घेऊन विमानं घेऊन हेलिकॉप्टर घेऊन चार चार पोलिसांच्या गाड्या घेऊन फिरताना कुठं बघितलंय का नार्वेकर साहेबांना तसं कुठेही त्यांच्याकडनं तिथं झालं नाही पण राम शिंदे सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते अशा पद्धतीने वागत आहेत की जसं की त्यांचं नग जे विधान परिषद आहे ती त्यांच्या घरचा विषय आहे आणि कार्यकर्त्यांवर कुठेतरी कारवाई त्या ठिकाणी तुम्ही करता हे कुठेही योग्य नाही असं आम्हाला वाटतं तसं वीचं पागे असतील गवई साहेब असतील डावखरे असतील फरांदे भाऊ असतील देशमुख साहेब असतील निंबरकर साहेब असतील यांनी त्या पदाची गरिमा राखली पण राम शिंदे सरांना कुठेतरी क्लासेस घ्यावे लागतील की या पदाची गरामी गरिमा कशी राखायची हे क्लासेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी तरी द्यावेत नाहीतर मग नार्वेकर साहेबांनी द्यावेत एवढंच या ठिकाणी आम्ही बोलू शकतो एक तर विदर्भाचा मुद्दा नेहमी नेहमी भाजप कधी आणत इलेक्शनच्या वेळेस पण दुर्दैव असं जेव्हा ते सत्तेत येतात तेव्हा विदर्भाच्या विकासाच्या बाबतीत ते कुठेही काही बोलत नाही या विदर्भामध्ये इंडस्ट्री आली आहे का मुलांना हाताला रोजगार त्या ठिकाणी दिले गेले आहेत का शिक्षण व्यवस्था तुमची कशी आहे तुम्ही निर्णय घेत असताना सगळे जिल्हा परिषद शाळा त्या ठिकाणी बंद करायला निघालेला आहात विदर्भ मध्ये जर आपण बघितलं तर अवघड क्षेत्र सगळ्यात जास्त विदर्भमध्ये आणि सगळ्यात जास्त शाळा तुम्ही जर विदर्भाच्या त्या ठिकाणी बंद करणार असाल हे कितपत योग्य आहे आज विदर्भमध्ये असणारा कापूस उत्पादक शेतकऱ्याची परिस्थिती ही सरकारला माहिती आहे का आज विदर्भमध्ये असणारा जो सोयाबीनचा उत्पादक शेतकरी त्याची परिस्थिती सरकारला त्या ठिकाणी माहिती आहे धान खरेदी केंद्राच्या बाबतीतले जो काही भ्रष्टाचार त्या ठिकाणी झाला हा सरकारला त्या ठिकाणी माहिती आहे का या बाबतीत दुर्दैवाने या अधिवेशनामध्ये न विधान परिषदेमध्ये न विधान भवनमध्ये त्या ठिकाणी कुठेही चर्चा होताना आपण बघत नाही पण गल्लीतलं भांडण मात्र इथं विधान परिषदेमध्ये चर्चेला येतं हे दुर्दैवी घटना आहे असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल आणि एक गोष्ट इथं ठणठणीत मी सांगतो की कदाचित सूर्यकांत नाना मोरे हे बोलताना भावनिक झाल्यामुळे तिथं कुठेतरी बोलले असेल अवमान जप पदाचा आणि आमदारांचा झाला असेल तर मी माफी मागतो पण सूर्यकांत नाना मोरेंना उद्या जाऊन लढत असताना भक्कमपणे हा माणूस त्या व्यक्तीच्या पाठीमागे एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी राहील एवढं मात्र या ठिकाणी आम्ही राहतो आम्ही कुठल्याही कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडत नाही इथं जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने इगो आणून कार्यकर्त्यांना अडचणीत आणत असताल ते सुद्धा केव्हा इलेक्शन चालू होतो तेव्हा राम शिंदे सरांनी पदाचा उपयोग करून हक्क भंग इलेक्शनच्या काळामध्ये जेव्हा कोड ऑफ कंडक्ट हे लागू होतं तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी वापरलं का कार्यकर्त्यांना भीती दाखवायला आणि तुम्हाला किती भीती दाखवायची दाखवा आमच्यावर कारवाई तुम्ही केलेलात पण कार्यकर्त्याच्या पाठीमागे

राम शिंदे सर हे तिथं प्रचार करत होते का नव्हते शंभर टक्के प्रचार करत होते पोलिसांना घेऊन प्रचार करत होते जर तुम्ही पदाचा गरिमार ठेवायची झाली असती तर चार चार पोलिसांच्या गाड्या जो मी नगर नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये ज्या फिरवत होत्या ना त्या तुम्ही बाहेर ठेवल्या असत्या त्या तुम्ही बाहेर न ठेवता त्यांना तुम्ही प्रचारामध्ये दबाव आणण्यासाठी त्या ठिकाणी वापरत होता आणि तिथं राम शिंदे सरांबद्दल बोललं जात होतं पदाच्या बाबतीत बोललं गेलं असेल कोणाच्या जर भावना दुखावल्या असेल तर मी माफी मागतो पदाला आणि तिथं असणाऱ्या सर्व आमदारांना पण तिथं जर आपण प्रचारात इलेक्शन मध्ये जी काय सभा बघितली ती राम शिंदे सरांबद्दल त्या ठिकाणी सभा चालू होती आता माझा प्रश्न राम शिंदे सरांना असा सुद्धा आहे की जेव्हा दोन हजार चोवीसचं इलेक्शन सुरू होतं तेव्हा तिथं कोणतरी त्यांचाच भाजपचा एक पदाधिकारी आणला होता त्याचं नाव सुद्धा मी विसरलो तो पदाधिकारी महिलांबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी बोलत होता हात वारे करत होता तेव्हा राम शिंदे सरांचे संस्कार कुठे गेले तुम्ही त्यावेळेस का त्या व्यक्तीला थांबवलं नाही महिलांबद्दल अतिशय घाणेडे हात वारे त्या ठिकाणी केले जात होते तरी हे पोटाला धरून राम शिंदे सर कुंडांबरोबर बसून त्या ठिकाणी हसत होते तेव्हा मात्र त्या ठिकाणी हक्कभंग तुम्हाला सुचला नाही महिलांचा अपमान होत असताना पदाचा अपमान सोडा पण राम शिंदे सरांचा इगो हर्ट झालाय म्हणून कुठेतरी या ठिकाणी या मोठ्या भवनाचा गरिबाचा कुठेतरी प्रॉब्लेम सोडावेत यासाठी हे विधान परिषद आणि विधान भवन आहे पण तिथं मात्र इगो हर्ट झाला म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीने चर्चा करत असतील तर हे योग्य नाही त्याच्याच बरोबर माझं एवढंच म्हणणं आहे

आणि आधीसुद्धा खासदार होते वरच्या हाऊसचे त्यावेळेस नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा अमित शहानी सुद्धा पवार साहेबांवर तिथं वक्तव्य केलं सुप्रियाताईंवर वक्तव्य केलं राहुल गांधीजींवर वक्तव्य केलेलं आहे त्याच्याबरोबर सोनिया गांधींबद्दल वक्तव्य त्या ठिकाणी केलं गेलं आहे आणि अतिशय काही काही ठिकाणी खालच्या लेवलला जाऊन तिथं केलं गेलं यांचेच भाजपचे काही आमदार पवार साहेबांबरोबर सुप्रियाताईंबद्दल बोलत असताना खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी बोलले तेव्हा तुम्ही हक्कभंग आणू शकला नाही तुम्हाला हक्कभंग कधी आणायचा असतो की जेव्हा तुमचा एखादा नेता अडचणीत आला तेव्हा तुम्ही हक्कभंग त्या ठिकाणी आणता आता याच्याच बरोबर जे एक माजी आमदार आहेत जे विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी होते भाजपमध्ये होते त्यांनी तर सांगितलं विधान परिषद बंद करा या विधान परिषदेमध्ये काही होत नाही त्यापेक्षा विधानसभा त्या ठिकाणी ठेवा त्यावेळेस ते भाजपचे आमदार असल्यामुळे त्यांच्यावर तिथं कारवाई झाली नाही मग तुम्ही ही सिलेक्टिव्ह भूमिका जी घेताय तुम्ही जे काय फक्त ठराविक विषय घेऊन त्या ठिकाणी जर हक्कभंग आणत असाल तर हे कितपत योग्य आहे असं मला तरी त्या ठिकाणी वाटत काहीच स्टेटस नाही राम शिंदे सरांचा इगो हर्ट झालाय रोहित पवारांनी एमआयडीसी आणली हजार एकराची एम आयडीसी आहे वीस एक हजार वी लोकांना हाताला काम मिळेल तर रोहित पवारांना क्रेडिट मिळेल म्हणून त्यांनी एमआयडीसी त्या ठिकाणी थांबवलेली आहे त्यामुळे मी माझा इगो बाजूला ठेवतो दे देवेंद्र फडणवीसांना तुम्ही बोलवा इनॉग्रेशनसाठी तुम्ही अजून कोणाला बोलवायचं तिथं बोलवा मोदी साहेबांना बोलवलं तरी चालेल पण एम आय डी सी झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे हे करत नसतील तर आम्हाला आमची सरकार युस्त वा वाट बघावं वा, लागेल पण त्याच्यामध्ये एक आखी पिढी वाट त्या पिढीचं वाटोळ होऊ शकतं हे मात्र या अहंकार मनामध्ये ठेवून काम करणाऱ्या राम शिंदे सरांना कळणार नाही असं आपल्याला म्हणावं लागेल माझ्या तर त्यांच्या ते असं समजू नका पण सरकारमध्ये असणारे सर्व मंत्री आम्ही जेव्हा एखादा मुद्दा मांडतो तेव्हा उत्तर योग्य पद्धतीने तिथं दिलं जात नाही आज जर आपण बघितलं तर एकदा डॉक्टर मुंडेंचा विषय त्या ठिकाणी चर्चेत आला नेला का शेवट पर्यंत नाही आम्ही एसआयटी केली अहो माझा प्रश्न असा एसआयटी किती झाला ते सांगा संतोष देशमुखांच्या बाबतीत एस आय टी आहे महादेव मुंडेंच्या बाबतीत एस आय टी आहे आय एसआयटी आहे तिथं महाराष्ट्र भूषण पुरस्कार मध्ये सोळा गरिबांचा मृत्यू झाला त्याच्यावर एसआयटी आहे नुसती एसआयटी केली म्हणून काम होतं असं नाही काम अजिबात त्या ठिकाणी होत नाही आणि काम न करण्याचं कारण म्हणजे या सरकारमध्ये असलेल्या सर्व नेत्यांचा अहंकार आहे आम्ही एखादा मुद्दा मांडतो तेव्हा चर्चा केली जात नाही आश्वासन दिलं जातं आश्वासन सुद्धा पूर्ण केलं जात नाही माझं तर ठाम ठाम त्या ठिकाणी मत आहे या सरकारच्या काळामध्ये दुर्दैवाने विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये गरीबाच्या मुद्द्यांवर जी चर्चा व्हायला पाहिजे होती ती त्या ठिकाणी होत नाही गरीबाचा पैसा इथं वाया चाललाय या सरकारच्या काळामध्ये असं आपल्याला ला म्हणावं लागेल सोयाबीनचे शेतकरी आत्महत्या करतात कपाशीचे शेतकरी आत्महत्या करतात कांद्याचे शेतकरी आत्महत्या करतात मजुराची परिस्थिती अतिशय वाईट आहे मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टरची परिस्थिती वाईट ते आत्महत्या त्या ठिकाणी करत आहे युवांना नोकऱ्या त्या ठिकाणी मिळत आहे पण चर्चा होती का त्या बाबतीतली अजिबात नाही अहंकार हे सभापतीच्या मनामध्ये व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी आहे आणि सर्व मंत्र्यांच्या मनामध्ये सुद्धा अहंकार अहंकारामुळे महाराष्ट्राचं खऱ्या अर्थाने आज वाटोळ होत आहे असं आपल्याला म्हणावं लागेल एक तर त्या घटनेचा मी निषेध करतो जात जी काही सिस्टम आहे जातीची ती कधीच आपण मागे ठेवलेली आहे त्याच्यामुळे संविधान तिथं आलेलं आहे जात व्यवस्था जेव्हा पुढे आणली जाती मग कुठं तरी कुठं ना कुठं तरी काय ना काहीतरी पाणी मूरतं असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे एक तर त्या कंपनीवर कारवाई होणं महत्त्वाचं आहे जो कोणी अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांवर कारवाई त्या ठिकाणी केलं पाहिजे कारण का जात जिथे येते तिथं मनुवाद येतो आणि मनुवाद हा सर्व समाजाचं वाटोळं केल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही आणि मनुवाद या देशातून बाहेर जावा यासाठी अनेक महामानवांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले त्यासाठीच संविधान आलंय आम्ही संविधानावर विश्वास ठेवणारे लोक आहोत पण भाजपची एक प्रक्रिया असते एक ट्रायल करतात गिनीपीक बनवतात मग गिनीपीक कुठंतरी एखाद्या चर्चेत आणायचं त्या बाबतीत चर्चा किती होते लोकांकडनं उद्रेक किती होतो हे तिथं बघितलं जातं जर लोकांनी या बाबतीत चर्चा केली नाही याच्या विरोधात तर मग उद्या जाऊन जी जात व्यवस्था कि तिथं सांगण्याचा प्रयत्न केला जातो दुर्दैवाने या सरकारच्या काळामध्ये ती लागू केली जाईल त्याचा जा विरोध हा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी केला पाहिजे काय कि हे सगळे महत्वाचे विषय या विधान परिषदेमध्ये स सभेमध्ये चर्चेत आलं पाहिजे पण त्या बाबतीत कुठेही काही कारवाई केली जात नाही फक्त एखादा विरोधात असणारा आमदार जर सरकारच्या विरोधात बोलतो तर त्याच्यावर कारवाई मात्र त्या ठिकाणी केली जाते संतोष देशमुखांचं जा प्रकरण तसंच अजून प्रलंबित आहे जो कोणी तो भुटक्या छोट्या खाऊन तो काय असेल तो अजून पळून गेला कुठेही कोणाला तिथं माहीत नाही तर महादेव मुंडे मुंडेंच्या बाबतीतसुद्धा तुम्ही जर बघितलं तर नाही अजूनपर्यंत त्या परिवाराला तिथं मिळालं नाही सूर्यवंशी प्रकरण घ्या त्याच्याचबरोबर आता डॉक्टर पलटणमध्ये जे प्रकरण मुंडेंचं तिथं झालं याच्यात कुठेही काय होत नाही नुसती एसआयटी केली विषय संपला असं या सरकारला त्या ठिकाणी वाटतं दुर्दैवी परिस्थिती आहे गरीबाला न्याय इथं मिळत नाही न्याय कोणाला मिळतो तर फक्त श्रीमंताला मिळतो मुंबईमध्ये एखाद्या नेत्याच्या सत्तेत असणाऱ्या नेत्याचा, नेत्याचा मुलगा गाडीत दारू पिऊन ड्रग्ज घेऊन एखाद्या गरीबाला एका गरीब महिलेला उडवतो बहात्तर तास त्याला कुठेतरी लपून ठेवलं जातं आणि आन दारू आणि ड्रग्ज हे रक्तातून जेव्हा त्या ठिकाणी कुठेही सापडणार नाही अशी परिस्थिती त्यांना पुढं प्रेझेंट केलं जातं मग कुठंतरी हे सरकार श्रीमंताचं सरकार आहे नेत्यांचं सरकार आहे गरिबाचा अजिबात नाही असं आपल्याला म्हणावं लागेल संतोष देशमुख आणि सूर्यवंशी आणि महादेव मुंडे यांना जर न्याय द्यायचा असेल तर या सरकारकडनं अपेक्षा ठेवून चालणार नाही लोकांनीच त्या ठिकाणी काही विषय हे हातात घ्यावे लागतील आणि जर नाही घेतले तर कधीच या गरीबांना न्याय गरीब कुटुंबातल्या लोकांना न्याय मिळणार नाही अशी आजची परिस्थिती आहे एक तुम्ही विषय समजून घ्या की जे कोणी सत्तेत आहेत माजी मंत्री होते आणि उद्या जाऊन कदाचित मंत्री सुद्धा त्यांना तिथे केलं जाईल यांचं कुठं ना कुठं सरकारवर एक प्रेशर आहे आणि मग ते प्रेशर असल्यामुळेच ही जे गुंड लोक आहेत जे फरार आहेत ते अजूनपर्यंत त्या ठिकाणी सापडले नाहीत आणि त्याच अनु अनुषंगाने काय सामाजिक जे कार्यकर्ते आहेत ते त्यांनी ती भूमिका तिथं घेतली असावी पण असं जर बघितलं तर कुठेच प्रेशर येऊ नये म्हणून अशा लोकांना जर तुम्हाला इन्व्हेस्टिगेशनमध्ये ओढता आलं तर ते केलंच पाहिजे असं आमचंसुद्धा त्या ठिकाणी मत आहे शहानिशा केली पाहिजे फक्त संतोष देशमुखांच्या बाबतीत नाही तर संतोष देशमुखांच्या बाबतीतसुद्धा महादेव मुंडेंच्या बाबतीतसुद्धा सूर्यवंशींच्या बाबतीतसुद्धा आणि फलटणमध्ये झालेली जी मुंडे डॉक्टर आहेत त्यांच्या घटनेमध्ये सुद्धा शहानिशा करून खोलात जावं लागेल नाही तर लोकांनाच रस्त्या उठलं पाहि उतरावं लागेल त्याशिवाय न्याय या लोकांना मिळेल असं आम्हाला वाटत नाही आता बघा ना एका बाजूला शिरसाटांचा व्हिडिओ हा जगाली तिथं बघितलेला इन्कम टॅक्स आपल्याला सांगते दोन लाख पेक्षा जास्त रोकड तुम्ही कॅश मध्ये आपल्याकडे ठेवू शकत नाही पण सिगरेट पीत पित शिरसाटांकडे पित करोड रुपये त्या बॅगेमध्ये तिथं पडले होते नंतर काय सांगतात की तो माझा पैसा आहे आता तो कसा कमवला हे मी तिथं सिद्ध केलंय पाच हजार कोटी जे बुडवले आहेत सरकारचे त्यातून त्यांनी तो पैसा आणला तसंच आज दानवे साहेबांनी जो व्हिडिओ दाखवला त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला रोकड बरोबर काही लोक त्या ठिकाणी दिसत आहेत आता याच्यात खोलात जाण्याची जरूरत आहे पण होतं कसं सिसारांचा व्हिडिओ आला आणि गेला इन्व्हेस्टिगेशन मात्र सरकारकडनं त्या ठिकाणी केलं गेलं नाही हे सरकार नेत्यांना आणि आमदारांना जे सत्तेत देत त्यांना फेवर करणारं सरकार आहे जर कुठला एखादा नेता नेता आमदार अडकतो आणि खास करून अजित तो अजितदादांच्या पक्षाचा एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचा असतो त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ऑफिसमध्ये बोलावलं जातं मी तुला वाचवतो पण एकोणतीसच्या आधी तुला आमच्या पक्षामध्ये प्रवेश करावा लागेल आमच्या पक्षातून तुला निवडणूक लढावी लागेल अशी भूमिका बी जे पीकडनं त्या ठिकाणी घेतली जाते हे मी बोलतो असं नाही दोन हजार अठ्ठावीसपर्यंत तुम्हीच बघा किती लोक हे अजितदादांच्या पक्षातून आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातून भाजपमध्ये जात आहेत आणि हे सगळे जे लोक असतील त्यांच्या कुठला ना कुठला तरी भ्रष्टाचाराचा नाही तर चुकीच्या काही गोष्टी केल्याचा डाग शंभर टक्के त्या ठिकाणी असणार आहे अहो तुम्हाला एक सांगायचं आहे कुठल्याही इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्याला फोन करा म्हणा की एखाद्या व्यक्तीकडे एका वेळेस किती रुपये सापडू शकतात दोन लाखाच्या पुढे तुम्हाला तो पैसा वर्षभरात त्या ठिकाणी ठेवता येत नाही आणि मग इथं करोड रुपये तुम्ही धंद्यासाठी वापरा तर चुकीच्या धंद्यातून तुम्ही कमवा शेवटी चुकीची रोकड ही चुकीची असते चुकी चुकी उद्या जाऊन तुम्ही म्हणाल एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला काम मिळालं त्याली स्व माझा वाढदिवस होता म्हणून दहा कोटी माझ्याकडे पाठवून दिलं तर मी भ्रष्टाचार नाही केला पण कॉन्ट्रॅक्टरने माझ्याकडे पाठवलं हे काही बोलू शकतात त्यामुळे तिथं पैसा सापडला तसा व्हिडिओ आला त्याची शहानिशा झाली पाहिजे खरं काय खोटं काय लोकांसमोर तिथं येणं महत्वाचं फक्त यांच्याच बाबतीत नाही ते शिरसाटांचं सुद्धा शोधलं पाहिजे असं आमचं मत आहे झालंय असं की ज्यांच्यावर इडी लावता आली ती लावून झाली ज्यांना आपल्याकडे ओढता आलं ओढून झालं आमच्यासारखे जे राहिलेत ते फक्त आता संघर्ष त्या ठिकाणी करत आहेत त्यामुळे जे जे काय करायचं होतं ते करून झालं आता विषय एवढाच आहे की इतका अहंकार आलाय की दोनशे वीसपेक्षा पेक्षा जास्त आमदार त्यांच्याकडे असल्यामुळे अहंकार आल्यामुळे त्यांना कोणाचं काही घेणं देणं नाही शेतकऱ्याला पण फसवलं आम्ही तिथं कर्जमाफी करू असं सांगितलं द सहा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला दिले देणार होते किती साडेआठ हजार पर हेक्टर पण ओव्हरऑल जर तुम्ही रेशो काढला तर सहा हजारच्या पुढे कुठे गेलं नाही आमचं म्हणणं होतं पन्नास हजार तुम्ही द्या जे मजूर आहेत त्यांना पंचवीस हजार द्या आणि कर्जमाफी ताबडतोब करा जून मध्ये सुद्धा कर्जमाफी हे सरकार त्या ठिकाणी करणार नाही केली तर लोकसभेच्या आधी नाही तर विधानसभेच्या आधी करतील मात्र तोपर्यंत बारा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असेल आणि त्या पूर्ण आत्महत्याला जबाबदार हे सरकार त्या ठिकाणी असेल त्यामुळे हे सरकार फक्त गोड गोड गोल गोल बोलणारं सरकार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल हे लोकशाहीला घातक आहे विधान परिषदेमध्ये सुद्धा विरोधी पक्ष नेता नाही आणि खालच्या हाऊसमध्ये सुद्धा विधानसभेमध्ये सुद्धा तिथं विरोधी पक्ष नेता नाही विरोधी पक्ष नेता असेल तर एक तर ते संविधानिक पद आहे विरोधी पक्ष नेता जेव्हा बोलतो तेव्हा सामान्य लोक बोलतात असं समजलं जातं आणि आज सामान्य लोकांना बोलणं दिलं जात नसेल त्यांचा आवाज तिथं दाबला जात असेल संविधानिक पदच जर भरलं जात नसेल तर पूर्णपणे लोकशाहीला हे फार घातक आहे त्यामुळे या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेणं महत्त्वाचं आणि हे अधिवेशन संपायच्या आधीच निर्णय घेणं फार महत्त्वाचं आहे